आली ग गौर आली, सोन पावली आली, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मधुरा दिवाच्या ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. गौरी गणपतीची चाहूल सर्वत्र लागलेली आहे, बाजारपेठा नटलेल्या आहेत, सुंदर आराशीचे डेकोरेशनचे सामान सर्वत्र तुम्हाला बघायला मिळतात. गौरीचे मुखवटे, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या गौरीचे दागदागिने, सगळीकडे नुसती धमाल चालू आहे. गौरी गणपतीसाठी मी काय विशेष तयारी केली आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. त्यासोबत मी चार पाच गोष्टी ज्या माझ्या शॉपिंग लिस्टमध्ये होत्या त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि मला असं वाटतं ह्या आत्ताच्या सीझनमध्ये खूप ट्रेंडिंग आहे आणि त्या तुमच्याकडे असायलाच पाहिजे. सर्वात महत्त्वाचं आणि सर्वात जास्ती ट्रेंडिंग आत्ताची साडी म्हणजे चंद्रकोर पैठणी. मी पण आता चंद्रकोर पैठणी नेसलीच आहेत की किती सुंदर चंद्रकोर आहे. पण आता वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या चंद्रकोर पैठण्या इवा फॅशन कलेक्शनवर सुद्धा उपलब्ध आहेत. अगदी अकराशे रुपयापासून या पैठण्या उपलब्ध आहेत. खूप सुंदर दिसतात, पण मला ना थोडासा हटके चंद्रकोर पाहिजे होते,
मैत्रिणींनो, ही पैठणी मी पुण्यामधनं घेतली आहे, ही इवा फॅशनची नाही आहे. मी म्हटलं ना मला चंद्रकोर पण थोडी हटके हवी होती, तर अशी ही मी पैठणी घेतली आहे. एकदम सुंदर पिंक कलर आहे, डेलाईटमध्ये पण हा खूप छान दिसतो आणि ब्लाऊज ब्रोकेट ब्लाऊज आहे पैठणीचा, त्यावर मी पेअर केलेली आहे. याबद्दल मी पुढे बोलणारच आहे. बरं, दागिने म्हणजे चिंचपेटी जी आहे किंवा नथ आहे ही आपल्या सम्राज्ञी अलंकार फेसबुक पेजची आहे, तर ते नक्की चेकआउट करा.
म्हणून मी ह्या प्रकारची साडी निवडली. त्या चंद्रकोरच्या डिझाईनमध्ये थोडासा व्हेरिएशन आहे आणि पैठणीचे जे काठ आहेत, पदर आहे ते खूप सुंदर आहेत. मला खरं सांगू का, इवा फॅशन कलेक्शन हा माझ्या सेमी पैठण्या आणि प्युअर सिल्क पैठण्यांचा बिझनेसमध्ये मी गेले चार वर्षे आहे, पण माझ्याकडे सर्वात जास्ती डिमांडमध्ये असतात तर ह्या सॉफ्ट सिल्क पैठण्या. खरी पैठणी म्हणा किंवा खोटी म्हणा, पैठणी ती शेवटी पैठणीच. त्याची जी मजा आहे ना त्याला कुठल्या दुसऱ्या साडीला त्याच्यासारखी सर नाही. सो ही गुलाबी रंगाची चंद्रकोर पैठणी मी नेसली आहे आणि त्याच्यावर मी पेअर केलाय पैठणी ब्लाऊज. आता पैठणी ब्लाऊज पीस मला असं वाटतं मैत्रिणींनो आपल्याकडे एखाद दुसरा असलाय असायलाच पाहिजे. का तर आपल्याकडे पैठण्या तर भरपूर असतात, पण ह्या पैठण्यांवर आजकाल आपण सेम तेच तेच ब्लाऊज नेसण्यापेक्षा त्या साडीचा पूर्ण लुक चेंज होतो. आता हे जे ब्लाऊज पीसेस आहेत हे बाजारात सातशे ते साडेसातशे रुपये मीटरपासून चालू होतात. बनारसी कापड्यात हे मिळतात. हे जे ब्लाऊज पीसेस आहेत हे प्युअर सिल्कमध्ये पण आहेत, पण ते खूप जास्ती महाग जातात. मला थोडंसं असं रफ अँड टफ घालायला आवडतं, ते दिसतं पण खूप छान आणि आपण बिंदासपणे त्याला हँडवॉश सुद्धा करू शकतो.
आता ह्या ब्लाऊजचा लुक बघा किती सुंदर येतोय आणि कुठल्याही पैठणीसोबत तुम्ही ते पेअरअप केलं तर तुमचा लुक हा निश्चितच उठून दिसतो. सो या गौरी गणपतीत एक तरी पैठणी ब्लाऊज पीस असायलाच पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण तर नटलो, गौऱ्यांचं काय? अहो, गौरीसाठी इतके सुंदर दागिन्यांचे कॉम्बो माझ्या सम्राज्ञी अलंकारमध्ये आलेले आहेत, बाजारात सुद्धा आहेत. पण आम्ही खास करून असा विचार केला की अफोर्डेबल प्राइसमध्ये हे कॉम्बो सेट्स ग्राहकांसाठी उपलब्ध करायचे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करून स्क्रीनशॉट शेअर करून हे कॉम्बोज मागवू शकता. आता एक गोष्ट माझ्या लक्षात आली की जेव्हा मी तुळशीबागेत गेले ना दागिन्यांचा सर्वे करायला, माझा व्यवसाय असल्यामुळे मी सर्वे साड्यांचा आणि दागिन्यांचा नेहमी करत असते, तेव्हा माझ्या एक गोष्ट लक्षात आली की अरे, कोल्हापुरी साज म्हणा, ठुशी म्हणा, मंगळसूत्र म्हणा, लक्ष्मीहार म्हणा, पोहेहार म्हणा, हे सगळे जे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने आहेत ते जर का सिंगल सिंगल घ्यायला गेले तर खूप महाग पडतात आणि गौरीसाठी आपण दोन गौऱ्यांसाठी असं कॉम्बो घेत असतो. सो मला असं वाटतं की ओव्हरऑल ते खूपच जास्ती महाग जात होतं, म्हणून मी विचार केला की का नाही आपल्या सगळ्या मैत्रिणींसाठी गौरीचे कॉम्बो सेट्स आणूया अगदी अफोर्डेबल प्राइजेसमध्ये आणि ते दागिने इतके सुंदर वेगळे वेगळे प्रकारचे तुम्ही कॉम्बो सेट्स आता बघू शकता. पंधराशे ते सतराशे रुपयापासून तर पार तीन हजार रुपयापर्यंत हे कॉम्बो सेट्स आहेत. उत्कृष्ट क्वालिटी आहे आणि दिसायला पण छान दिसतं. त्याचसोबत आपले सुद्धा वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दागिने सम्राज्ञी अलंकारमध्ये आहेत. सम्राज्ञी अलंकारचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज आहे, त्याच्यावर तुम्ही हे सगळे डिझाईन्स बघू शकता. आत्ता मी जी घातली आहे ती सुंदरशी रेड ग्रीन पिंक ग्रीन कलरची चिंचपेटी आहे. चिंचपेटी, तन्मणी, एकदाणी, पानमाळ असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे दागिने सम्राज्ञीवर आहेत आणि ह्यातला एखादा तरी पीस तुमच्या कलेक्शनमध्ये असायला पाहिजे. निरनिराळ्या प्रकारच्या हेअरस्टाईल्स आपण करतो. आता गौरी गणपतीचा सण म्हणजे शक्यतो आपण पारंपरिकच हेअरस्टाईल्स करतो, जसं आंबाडा वगैरे, पण त्याच्यात एक सुंदर प्रकार आलेला आहे, खूप सुरेख आहे. मी पण हे घातलेलं आहे, तुम्हाला साईडला मी फोटो देते. ह्या अशा प्रकारचे आकड्याचे पिना आलेले आहेत, खूप छान आहेत, वेगळ्या वेगळ्या पॅटर्न्समध्ये आहेत. चंद्रकोरमध्ये आहे, मोराच्या पिसासारखा एक कन्सेप्ट आहे, त्यानंतर मी जे घातले आहेत लक्ष्मी हाराचे तसे आहेत. तर हे खूप छान आहेत. हे आकडे जेव्हा आपण हेअरस्टाईलमध्ये वापरतो तेव्हा खूप छान आणि हटके लुक येतो. आता आपलं तर सगळं झालं बाबा, गणपती बाप्पाचं काय? गणपती बाप्पासाठी सुद्धा सुंदर मार्केटमध्ये उपलब्ध आहेत चौरंग आणि बॅकड्रॉप, चौरंगाचं कवर म्हणजे पैठणी चौरंगाचं कवर, पैठणीचे लोड आणि त्याचा बॅकड्रॉप सुद्धा पैठणीचा आहे. काही काही बॅकड्रॉप खणाचे सुद्धा आहेत. तर हे मी ऑनलाईन मागवलेलं आहे. मागच्या वर्षी जे गौरी गणपतीचा व्हिडिओ तुम्ही माझा बघितला नसेल तर तो नक्की चेकआउट करा. पैठणीचा बॅकड्रॉप घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे जे आहे ही कमान पुण्यातनं मी आणलेली आहे. यावेळेस पुण्यात इतकं डेकोरेशनचं सामान होतं आणि मी पुण्यात होते, त्याच्यामुळे मी त्याचा पुरेपूर फायदा घेतला. आणि थर्माकॉलवर हे पेपरचे सगळे फुलं लावलेली आहेत. पैठणीचा चौरंगाचा कव्हर आहे, शिवाय असे पैठणीचे छान सुंदर लोड आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे पैठणी म्हणजे पहिलं प्रेम आहे माझं. खूप सुंदर दिसतो हा बॅकड्रॉप आणि पैठणीचे लोड तर फार छान दिसतात. तर अशा प्रकारे सुद्धा बॅकड्रॉप मला असं वाटतं जर का तुम्ही घेतलं तर आरास खूप छान आणि रिच लुक त्याला येतं. आणि हा हे जे बॅकड्रॉप्स आहेत हे अजिबात महाग नाही आहे. हजार अकराशे रुपयामध्ये मला हे ऑनलाईन घरपोच मिळाले, कुठेही जावं लागलं नाही. बॅकड्रॉप जरी झाला तरी फुलांची आरास पाहिजे. खरी फुलं आता महाग पडतात नाही का. मग आरास करण्यासाठी सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. रविवार पेठेमधनं मी अशा प्रकारचे वेगळे वेगळे मोल्ड्स आणलेत आरासचे. खूप छान आहे, अगदी हलके फुलके आहे, स्टोअर करायला पण सोपं. इथे स्पंज आहे आणि फुलं आणि त्याच्या मागे आपण हे लावायचं, टूथपिक लावायचं आणि ही पूर्ण आरास कंप्लीट होते. आता ही हे जी पूर्ण रिंग आहे ही मला शंभर रुपयाला मिळाली. जर का तुम्ही ऑनलाईन घ्यायला गेलात तर महाग पडेल. रविवार पेठेत बोरी आळीत गेलात की तुम्हाला भरपूर डेकोरेशनचं सामान मिळेल. दरवर्षी गणपतीला काहीतरी नवीन हवं नाही का. मग आता द-, ही आहे पहिली आमची जी जुनीवाली रिंग आहे ती ह्या प्रकारची आहे, खूप छान दिसते. जर का तुम्ही जुने माझे व्हिडिओज बघितले नसतील तर ते नक्की बघा. ही तर मी तशीच्या तशीच प्लास्टिकमध्ये घालून ठेवली. ह्याला इथे हिरव्या रंगाचा असा स्पॉन्ज आहे आणि या स्पॉन्जमध्ये ही आरामात आपण अडकू शकतो आणि जेव्हा फोटो काढतो ना तेव्हा हे खूप छान दिसतं. आता नवीन आणि सर्वात ट्रेंडिंग म्हणजे घुंगरू कुडी. म्हणजे काय तर घुंगरू असलेली अंगठी फार छान आहे. जेव्हा आपण सुख करता दुःख करता अशी आरती म्हणत असतो तेव्हा ते घुंगरू वाजतात आणि सुंदर आवाज त्याचा येतो. सध्या हे खूप ट्रेंडिंग आहे मार्केटमध्ये आणि स्वस्त आहे. शंभर रुपये पेअर, सत्तर रुपये पेअर, म्हणजे जोडी तुम्हाला सत्तर रुपयामध्ये किंवा शंभर रुपयापर्यंत मिळते, depends on the size. So अशा प्रकारे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या घुंगरू कुडी मार्केटमध्ये आलेल्या आहेत. तर स-, यावेळेसच्या आरतीत सर्वांनी घुंगरू कुडीचा वापर अवश्य करावा. सो मंडळी, या होत्या चार पाच गोष्टी ज्या आपल्याकडे या गौरी गणपतीला असायलाच पाहिजे.
सगळ्यांनी हा गौरी गणपती अगदी आनंदाने उत्साहाने साजरे करा. येणाऱ्या गौरी गणपतीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. लवकरच भेटूया मंडळी नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासकट. टिल then मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.